मी अंबादास रामलिंग शिंदे, राहणार चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी ह्याच्या आधी पण एक दोन अर्ज दिले होते कलेक्टर साहेबाला. अ, जिल्हा परिषद शाळेसमोरील अतिक्रमण आणि आरोग्य केंद्रासमोरील अतिक्रमण हे चोराखळीमध्ये जास्त झाले अतिक्रमण. त्यानुसार मी दोन अर्ज दिले होते. एक दोन एक दोन हजार तेवीस रोजी दिलता, एक चोवीस एक दोन हजार तेवीस रोजी दिला होता. त्या अनुषंगाने त्याचे पत्र पण जोडलेत मी आता. तर नवीन एक अर्ज दिला. त्यामुळे अ, कलेक्टर साहेबांनी जातीनं लक्ष घालून ह्यामधील अतिक्रमण यांच्याकडे पुरेपूर लक्ष देऊन अतिक्रमण काढण्यात यावं व ग्रामपंचायत ही पाठपुरावा काही करीत नाही. त्यांनी मोजणीचे पैसे पण भरले नाहीत आणि लक्ष पण देत नाही. त्यामुळे कलेक्टर साहेबांनी स्वतःहून एकदा गावाला भेट द्यावी भेट द्यावी आणि पाठपुरावा करून काय आहे ते अतिक्रमण असल्यास काढून टाकावे, ही माझी कळकळीची विनंती केली साहेबाला. नाहीतर मला अजून आत्मदहन करायचा पाळी येऊ नये. नाहीतर असे अर्ज देऊन देऊन मीच कळाटून गेलो. वर्ष झालं, आता वर्ष होऊन गेलं तरी काय कोणी ह्यात लक्ष लक्ष दिलं नाही. ह्यात जे कोण दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना निलंबन करण्यात यावं, ही माझी इच्छा आहे आणि मी अर्जात पण नमूद केलेलं आहे. नाहीतर मला अजून आत्मदहन करायची पाळी येऊ नये. एक विशेष बाब म्हणजे अ, तिथून येणाऱ्या जाणाऱ्या दवाखान्यात येणाऱ्या स्त्रिया गरोदर असतात, त्यांना चालता येत नाही, त्यांची परिस्थिती नसते चालायची. आणि तिथे त्या हॉटेलपाशी त्या देवळात बसणारे माणसं त्यांच्याकडे बघणार, त्या बाईला असं लाजिरवाणी गोष्ट वाटते. ते आपल्याच महिला आहेत, आपल्याच भगिनी आहेत, हे काय कुणाच्या लक्षात येणार यायला तयार नाही. आणि जाताना विद्यार्थ्यांनी जाताना शाळा कुठंही लक्ष देत नाही, कारण एवढं अतिक्रमण झालं. तरी कलेक्टर साहेबांनी एवढं एकदा अ, गाव भेट द्यावी, व्हिजिट द्यावं गावाला एक, आणि गावात येऊन काय म्हणजे अ, दिसतंय तुम्हाला त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, आमच्या अर्जावर सुद्धा करू नका, ही माझी इच्छा आहे कलेक्टर साहेबाला. अं, जर ते दवाखाना जर तुम्हाला ओळखू आला तर खरंच काढू नका, हाही हाही राहू द्या, पण तुम्हाला जर कळालंच नाही दवाखाना कुठं आहे तर अवश्य काढा. तुम्ही जाऊस तर तुम्हाला शाळा दिसणार नाही, जाताना गावात रस्ता जाणारा कुठं कळत नाही, कारण हॉटेलच आलेत रोडला. तिथं मोटरसायकल लावायची म्हणलं की बैलगाडीवाले येतात, वाहनं येतात, त्यामुळं तिथं गैरसोय झाली चोराखळी सगळी. एकतर गावाला जायला रस्ता नाही, पण हेतली हेत अतिक्रमण लय झाले. त्यासाठी साहेबांनी थोडं अ, लक्ष देऊन एक आमची मागणी मान्य करून तेवढं कारवाई करून ती काय असेल ती पाठपुरावा आम्ही करतोच, पण पंचायतीला सुद्धा पत्र देऊन काय असेल ती काढायला हवं.